धरणी माईची शपथ, हा डाव तर माझाच आहे.
हे शब्द घेऊन संपतील देव सगळे. तुझ्याकडनं काही एक डाव सरणार नाही.
असं नका बोलू रे चंद्या, आपल्या देशात 33 कोटी देव आहेत. अरे एक तरी पावल तुला तो खा शब्द जिंकशील कधीतरी. ए नलसांदो, लय झाला असं म्हणालाय जसं प्रत्येक डाव जिंकता तुम्ही. हा
अरे होय की, पण तुझ्यासारखा प्रत्येक डाव हरत पण नाही ना. डावऱ्या.
कावऱ्या बावऱ्या गोट्यांच्या हावऱ्या, फोड र फोड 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 चंदू डावऱ्या. ह्याच्या लय झाला तुमचा फुकरीच्या चंदू डावऱ्या.
अरे त्या भूतांनी परत पराक्रम केला वाटतं. ए थांब थांब थांब. अरे मेल्यानो, एकच काच राहिली होती खिडकीवर, ती पण चेपलीत माड्यावर. कोण कोण होत, कोण होत? अरे
मावशी सॉरी.
मला तुझी सॉरी नको आहे, पैसे कोण देणार? काय रे वाचा बसली तुमची? मुकाट्याने पैसे आणून द्या, नाही तर मुर्दा पाडी नाही एकाचा. अरे भाड खाऊन नो, बघताय का एकमेकाच्या थोबाडाकडे? पैसे कोण देणार? पटकन बोला, कोण देणार? आला मेला वकिली करायला. आज मी तुमचा एकही शब्द ऐकून घेणार नाही इस्माईल भाई. अहो माझी शेवटची काच पण फोडली यांनी.
आ?
अहो माझी शेवट
काय काय म्हणाला? ऐकू नाही आलं.
अहो माझी शेवटची काच पण फोडली, पैसे कोण देणार?
हे बघा, तुमचे किती पैसे झाले तेवढं सांगा, माझ्या नोकराबरोबर पाठवून देतो.
हा नोकराकडे?
एका काचेसाठी लहान मुलांबरोबर कच्चा कच्चा भांडताय गरीबासारखे.
काय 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 म्हणालात?
गरीब गरीब आहेत मुलं.
हो, एवढाच पुळका येतो त्या गरीब पोरांचा तर स्वतःच्या घरात नेऊन ठेवायचा ना. आम्हाला कशाला उगाच त्रास? ते काय मला माहित नाही. मला माझे पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे, सांगून ठेवते. तुम्ही थांबा इकडेच.
बटाटे शिजले वाटतं साडीचे. खर तर काचेला एक बारीकसा तडा गेला, तरी सुद्धा आपण तिचे सगळे पैसे भरून तिला नवीन काच घेऊन देणार आहोत. तर ही काच आपलीच झाली की नाही? कळलं की नाही? अरे फोड रे फोड!